त्या पक्षाचे तिकिटावर निवडून आलेले आमदार तुम्ही अशा प्रकारे पैशाच्या दहशतीच्या बळावर असे पळवायचे चोरायचे आणि परत कोर्टबाजी करायची ते तुम्हालाच लागलं फेरो आम्ही लढत राहू आज आज त्याच विषयावर सत्य काय आहे यामागचं हे दरोडे कसे टाकण्यात आले त्यावर आज महापत्रकार परिषद सत्य ऐका आणि विचार करा ही आमची भूमिका आहे अशा प्रकारची पत्रकार परिषद खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत समोरच्या दाखवावी राहुल नार्वेकरांनी दाखवावी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी जनतेसमोर जाण्याची तुमचे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या दहा वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाही जनतेच्या प्रश्नांना उत्तर देऊ शकले नाहीत पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात चार वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत हे खोल करतील या निकाला कशा प्रकारे भारतीय संविधान घटना अट्यंत शेड्यूल याच्या चिंड्या उडवून हा निकाल दिलेला आहे देशासमोर जनतेसमोर स्पष्ट केलं जाईल आणि देशातल्या पत्रकारांना खुलं निमंत्रण कुणी या आणि प्रश्न विचार एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अशा प्रकारे समोर येऊन लोकांच्या नजरेला नजर मिळवून प्रश्नाला उत्तर देऊ शकणार आहे नाही आल्यावरती बघू आपण उद्योग मंत्री मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत पन्नास पंचावन्न जणांचा ताफा घेऊन गेल्या सरकारी पैशानं बरं का कुणाची गरज आहे कुणाची गरज नाही पण एक पिकनिक सहल काढलेली आहे परदेशात सरकारी पैशानं पी ए ओ एस डी आजी माजी खासदार तिजोरीची लूट आहे तिजोरीचे लूट आहे तिथे गौतम आडाने भेटणार आहेत गौतम आडाने इथे भेटू शकतात पण डाओसला ज्या प्रकारे हा इतका मोठा लवाजमा घेऊन राज्याचे मुख्यमंत्री गेले आहेत जा पण मुंबईतून जो रोजगार मुंबईतून गुजरातला गेलाय तो आधी येथे घेऊन या मग डाओस वरून आणा मुंबईतून महाराष्ट्रातून जो रोजगार जे उद्योग जे इंटरनॅशनल फायनान्स सेंटर बर का जे डायमंड मार्केट वेदांत फॉक्सकॉन असे अनेक अनेक प्रकल्प जे मुंबईतून गुजरातला गेले त्यासाठी आधी गुजरातला जा आणि मग डावसला जा आधी गुजरातला जा गुजरातवरून गुजरात ते प्रकल्प परत महाराष्ट्रात आणा गुंतवणूक आणि मग डावसला जा आम्ही तुमचा खर्च करू जा जाणार तुमचा तो लवा जमा आहे ना त्याचा खर्च जनता वर्गणीतून आम्ही करू पण आधी गुजरातला जे आमचा उद्योग नेलेला आहे पळवून तो आणा नरेंद्र मोदी जी एक पत्रकार परिषद की हिंमत दिखाई दस साल में उनके नेता एक पत्रकार परिषद नाही सकते हिमत है क्यू नाही लते भाग जाते हो दस साल में जो प्रधानमंत्री पत्रकारों का जनता का सामना नहीं कर पाते आजचा लेख वाचला असेल तर आपण पाहिला असेल काही उद्योगपती काही उद्योगपती आणि दिल्लीतले भाजपचे लोक जे प्रमुख लोक आहेत ते, ते, ते मुंबईचं ते राजकारण आपल्या ताब्यात घेऊ इच्छित आहेत पैशाच्या ताकदीने आणि त्यासाठी त्यांना काही लोक हाताशी पाहिजे आहेत मला वाटतं त्याची जी पावलं आहेत आपण जी माहिती देत आहे ती माझ्याही कानावरली की एकनाथ शिंदे यांना सांगण्यात आलं मुलिंद देवरा यांचा पक्ष प्रवेश करून घ्या इतकंच नाही तर त्यांना राज्यसेवेवर सुद्धा पाठवा मग त्या गटामध्ये जे जुने काही लोक गेले आहेत असं म्हणतात आमचा पक्ष आमचा पक्ष त्यांचं काय होणार जर बाहेरून आलेले लोक अशा प्रकारे तुमच्या पक्षात ताबडतोब उद्योगपतींच्या सल्ल्यानं दबावानं किंवा दिल्लीच्या दबावानं दिल्ली अशा पदांवर जाणार असतील तर मला असं वाटतं या गटाचं भविष्य काही खरं नाही मूर्ख कोण आहे देश देखरा एक, देख एक मुख्यमंत्री आधा उपमुख्यमंत्री बन गया एक महाराष्ट्र का मुख्यमंत्री था जो पहले उप मुख्यमंत्री बन गया और फिर आधा उप मुख्यमंत्री हो गया उसका बना दिया उसका काट दिया उसको वो क्या बात करेगा मंदिर के बारे में ये लोगों ने बात नहीं करनी चाहिए शंकराचार्य की बात सुन लीजिए हम शंकराचार्य की बात मान रहे इसलिए मूर्ख है शंकराचार्य ने जो शास्त्र का आधार दिया है मंदिर के बारे में हम वो बात मान रहे हैं सुन रहे हैं फॉलो कर रहे, तो मूर्ख आहे तो आपण आप बन ये शंकराचार्य मिस्टर फडणवीस हा आता प्रश्न आहे तुमचा राम जन्मभूमी आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचे काय योगदान हे सुंदर सिंग भंडारी बरं का सुंदर सिंग भंडारी तेव्हाचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष बरं का ज्यांनी सांगितलं लालकृष्ण आडवाणी ज्यांनी सांगितलं अटल बिहारी वाजपेयी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामुळे जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता ते कोण सांगताय देवेंद्र दे फडणवीस यांचे सर्वोच्च नेते समजून घ्या म्हणावं फडणवीसजी नीट समजून घ्या सिंह भंडारी लालकृष्ण आडवाणी यांना फार दुःख झालं अटलजी रडले तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे इतिहास समजून घ्या सुंदर सिंग भंडारी तेव्हाचे भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रवक्ते मुख्य प्रवक्ते त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे फडणवीस समजून घ्या हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं अटवजींना वाईट वाटलं हा अडवाणींना अतिव दुःख झालं मिस्टर फडणवीस आपण तेव्हा लहान होतात त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं सीबीआय कोर्ट नेमलं गेलं विवॅन कमिशन नेमलं गेलं त्याच्यात जी चार्जशीट आहे चार्जशीट आरोपपत्र त्या आरोपपत्रामध्ये किमान साडेपाचशे नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह रणवीस आपण आहात का त्यात आपण आहात का उचलली जीभ लावली टाळ्याला उगाच मूर्खपणा करू नका